हो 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 हो. हा, चला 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 चला. हो, अहो शेवटला असते असा करला तुम्ही. ऑनलाईन. हो हो, वा. निळ्या लांगेतला शाहरुख खान, कुस्तीतला शाहरुख खान. लाल लांगेतला विजय वारा वाशिम. हो, ही सुनीलची कुस्ती लावून घ्या पटकन, पाऊस आला का प्रदीप. हो हो हो. आवाज लावा, पाऊस येतोय. हो का? ठीक आहे. शाबास शाबास. कुस्ती बघा, अंगात असेल मस्ती तर जमेल कुस्ती. हिम्मत है मर्दा तो मदत खुदा. बघा त्या शाहरुख खानची स्टाईल आणि बघा त्या विजय वाराची स्टाईल. शाबास. हो.
उचल, दाब दाब.
भोटातला पण काढतो.
उचल.
पंच फिरतला. आबा बाबा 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 बाबा. आज कुस्ती घ्या. वा, शाहरुख खान, विजय वारा. आज चला, समोरच्याला थांबवू देत नाही, स्वतः थांबत नाही. बाहेरचे आत येऊ नका, विनाकारण गोंधळ घालू नका, विनंती. हा दोन्ही चांगल्या चांगले सराव करतात. वाशिमवरून आला विजय वारा, 500 किलोमीटर अंतर पार करून पुण्यावरून आला शाहरुख खान. शाबास. बोल बजरंग बली की. वाह.
करा लवकर, पाऊस
बालाजी मेजर, बालाजी मेजर यांच्याकडून आम्ही जगदाळ्यांना बॅकथ्रोची कुस्ती केली. 500 आलं, घेऊन जावा बक्षीस. हो, मध्ये कुणी येऊ नका, विनंती. काळ्या लांगेतला शाहरुख खान, लाल लांगेतला विजय शिंदे वारा वाशिम. बाबा बाबा, शाबास शाबास शाबास. वाह, कसा आहे कसा आहे, शाबास. दोन मानवी वाघ आणि सिंह आहे. बाळाप्पा 100-100 रुपये पुढं पाडो बाळाप्पा गोरख्यांच्या दोघांना. बीपी आणि शुगर वाले घर गाठा. बीपी शुगर असणारे घराकडे चला. कुस्ती बघा आता, मानाची गदा आलेले.
शेवटच्या कुस्तीसाठी कैलासवासी कल्याण राजाराम घोडके यांच्या स्मरणार्थ पैलवान बाळासाहेब कल्याण घोडके वस्ताद यांच्याकडून मानाची गदा शेवटच्या कुस्तीला. आत घ्या. आबा बाबा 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 बाबा. शबास शबास शबास. हो. विकास महाजन एक आग आहे तर समोरचा वाघ आहे. एक आग, समोरचा वाघ.
तर आम्हाला तसं झाल्यामुळे लगेच तिथं फायनल.
टाक टाक वा. संपलेल्या कुस्तीमध्ये शाहरुख खान विजय झाला. हो, टाळ्या वाजवा की टाळ्या. बाबा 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 बाबा, टाळ्या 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 टाळ्या.